panhala तालुक्यातील कोडोली इथल्या नरसिंह मंदिराजवळ असलेल्या ओढ्यावरील पूल धोकादायक बनलाय. गेल्या काही दिवसात या पुलावर अनेक अपघात होऊन काही लोक जखमी झालेत. याबाबत प्रसार माध्यमांनी वारंवार वृत्त प्रसारित केल्यानंतर या पुलाचा तुटलेला कठडा बांधण्यात आला होता. मात्र तरीही आज या पुलावर पुन्हा अपघात झाला. दरम्यान हा पूल तांत्रिकदृष्ट्या चुकीचा असून या मार्गाऐवजी पर्यायी मार्ग करावा अशी मागणी नागरिकांमधून होतीये. panhala तालुक्यातील कोडोली इथल्या नरसिंह मंदिराजवळ असलेल्या ओढ्यावर बांधलेला पूल धोकादायक बनलाय. या पुलाला दोन्ही बाजूंनी तीव्र वळण असल्यामुळं अनेकदा नवीन वाहन चालकांचा ताबा सुटून या ठिकाणी अपघात झालाय. त्यामध्ये काही लोक जखमी देखील झालेत. याबाबतचं वृत्त प्रसारमाध्यमांनी प्रसारित केल्यानंतर या ठिकाणी पुलाचा तुटलेला कठडा पुन्हा नव्यानं उभारण्यात आलाय. तसंच दिशादर्शक फलकही लावण्यात आलेत. तरीही आज पहाटे रत्नागिरीहून वठारकडे जाणाऱ्या एका ट्रकचा या ठिकाणी अपघात झाला. ट्रक चालकाचा ताबा सुटून ट्रक ओढ्याच्या कठड्यावर जाऊन आदळला. सुदैवानं या अपघातामध्ये कोणीही जखमी झालं नसलं तरी ट्रकचं मात्र मोठं नुकसान झालंय. या पुलावर वारंवार अपघात घडतायत, त्यामुळे हा पूल तांत्रिकदृष्ट्या चुकीचा असून पुलाच्या दोन्ही बाजूला असलेलं तीव्र वळण अपघातासाठी कारणीभूत ठरतंय. त्यामुळे या पुलाचा वापर करण्याऐवजी मंदिराच्या पूर्वीच्या बाजूला पूल बांधावा अशी मागणी नागरिक करतायत.